किती वर्ष जुनी असेल मशीन ती?
हा,
किती वर्ष जुनी मशीन आहे
मशीन लय लय वर्षाची नाही, म्हणजे या श्रीकांत मामाचं लग्न झालं ते त्या साली.
तरी? त्यावेळेची म्हणजे किती ही मशीन?
हा,
आबा, किती जुनी मशीन आहे ती?
हा हा
श्रीकांताचं लग्न
किती जुनी मशीन आहे
लय जुनी.
लग्न झाल्यावर
तरी?
अख्ख्या आयुष्यात दोन गा पहिले एक अमेरिकन मशीन होती, ती त्याला सामानच कुठे मिळाला, मग ती भंगारवाल्याला दिली.
हां हां हां.
हा मग हे बस सासवडच्या ह्या बा
मी तर म्हणते आता संगीला जुळ येत
मग तो तुम्ही किती वर्ष चालवता ही मशीन?
हिला होय, अहो हिला आता तीस चाळीस वर्ष झाले.
हां, चाळीस वर्ष ही मशीन चालवताय.
हा मग
आणि या मशीनवर तुम्ही किती कपडे शिवले असतील आतापर्यंत?
अहो ती बा ही ही इस्टेट कशाने कमावली आहे?
हां,
ही जमीन कशावर कमावली?
मशीनवर, सगळं मशीनवर.
मशीनवर, मशीनवर.
तुमचं करिअरच पूर्ण मशीनवर गेलं.
आम्हाला मी सातवी मराठी पास झालो, छप्पन टक्के मार्क होते मला, पण मी मास्तर नाही झालो, मी टेलर कामात शिरलो.
हां हां. अच्छा, हां, टेलर काम झालं. आता तुम्ही काय काय शिवता आबा?
हा आता बनेल शिवतोय या हे काय आता तिथे ब्लाऊज शिवलाय, ते
काय काय शिवता? हां
कोप
गोठा होतोय, चालतोय, तुटतंय, उठतंय.
हां हां. आता तुम्ही एवढं वर्ष शिवणकाम करताय आणि तुमचं वय किती आता?
कोपऱ्यांना तर गिरायकच नाही.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव वर्ष.
हा
एक्क्याण्णव वर्ष ते पन्नास वर्ष तुम्ही मशीनच चालवताय.
हा
मशीनवर सगळा संसार झाला तुमचा,
नाही मग ही कशावर कमावली?
प जमीन वगैरे सगळं मशीनवरच.
हा मशीनवर.
अच्छा,
ही आम्हाला जमीन तेराच गुंठ होती, तेरा गुंठ जमीन, बापदादाची तेरा गुंठ जमीन.
तेरा गुंठ. हां हां.
मग हे सस्ताच्या काळात हे सहा आण्याला, हे
पण आता तुमचं एक्क्याण्णव वर्ष वय आहे.
अरे हे जमीन
हे सहा
ज्यावेळेस
कशाची आहे?
माझा आहे का, हे सहा आण्याला, ही सहा आणे जुनं सहा आणे कळतात ना, मग सहा आण्याला हा डाग, आठ आण्याला शर्ट फुल.
हां हां सहा आण्याला. हां हां हां. ही कधीची गोष्ट?
हा
कधीची गोष्ट ही?
हे आता पन्नास साठच्या
अशी एकोणीसशे पन्नास साठला.
हा
हां, तुमचे एक्क्याण्णव वर्ष झालं म्हणजे तुमचं आता जवळ जन्म मला वाटतंय ते नऊ म्हणजे हे एकोणीसशे तेहतीसचा जन्म तुमचा, सदतीस जन्म.
सदतीसचा जन्म आहे. हा
आई थांबली काय रे?
अच्छा, तर मशीनमध्ये किती स्कोप आहे बघा.
हा
म्हणजे करिअर होऊ शकतं मशीनवर, मशीन चालवून. <laughs> म्हणजे मशीन चालवून घर चालू शकतो.
अजून चालवतोय ना. हे बघा आता ही पश्चे हे
मग
अमोल,
बिघडली होती, वाईट जोरात होते.
हां हां
अमोल, आईला गाडी आणली ती.
ही आहे ना, ही मशीनला ही आणावं लागते नवं.
हां. काय ते?
काय ही काडी आहे ना, काडी, ही ही काडी राड आहे ना, हा ही राड ह्याला थ्रेडवर असतो, एवढंच लहान बदलावं लागते
हां हां, ती कांडी खालची. हां हां. अच्छा, हे बदललं. मग आता तुम्ही पहिल्यापासून मशीनला कोणता कोणता पार्ट आहे जो अजून व्यवस्थित आहे?
सगळंच.
सगळंच व्यवस्थित आहे अजून.
हा काही नाही बदललं.
हां.
फक्त ही बा पा- पाठ बदलावला.
हा पाट बदलला.
हा
हा पाट कसा काय खराब झाला?
हा नाही आता पाय बायला बा श्रीकांताने काय केलं, ही गट आहे ना खाली गेला, याच्या हे हे किनारे मांडलेला असतो ना, ह्याच्यातून खाली गेला.
कसा काय खराब झाला होता पाट? हां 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 हां
खाली गेल्यानंतर त्यांनी काय केलं, पाय देऊन ताडताडा मोडलं आणि चुलीला घातले.
हां. अच्छा, म्हणजे खराब झालं होतं ते.
हा
आता तुम्ही नवीन पाट टाकला इथे.
खराब म्हणजे फारच झालं.
हा हे
खुर्ची किती जुनी?
हा
खुर्ची किती जुनी बसलाय ती खुर्ची?
खुर्ची होय, खुर्ची तेव्हापासून तिथे.
हा ऐला पन्नास वर्ष एवढा वापर करणारा म्हणजे वसूलच केला पैसा तुम्ही पूर्ण.
हा
आबा तुम्ही अं, पिशव्या शिवता, अं, अजून काय झेंडा शिवता, अजून काय काय शिवता, कोपरी शिवता काय?
कोपऱ्या शिवतोय तेव्हा आता तिचा ब्लाऊज शिवला कोणा रे, तेव्हा तेव्हा हा ब्लाऊज शिवला.
हां, ब्लाऊज पण शिवला तुम्ही?
नाही ना,
मग काय मी कोणी
पण
मला
शिवला?
तुम्हाला एक्क्याण्णव वर्ष दिसतं का एवढं
मला शिव.
हा मग शिवते सुईवाच मशीन वावतोय ना.
एवढं सुई कसं काय होता? आता पन्नासाव्या वर्षी किंवा चाळीसाव्या वर्षी चष्मा लागून दिसत नाही, आणि तुम्ही आता एवढ्या एक्क्याण्णव वर्षी कसं काय शक्य?
हा दिसतंय ना.
आणि तिकडे आहेत बाई. बाई पहिल्यापासून आबा मशीन काम करतात, पहिल्यापासून असंच असतात बसलेलं.
हा हा आम्ही दोन्ही बिन बिन चष्म्याचे बिन ह्याचे.
क- कसं त- म्हणजे एक नवलच आहे तुमचं एवढं वर्ष,
आता माझं आईची.
ऐंशी एवढं वर्ष बिना चष्म्याचं हे करताय. आणि अं, लग्न झाल्यापासून मशीनच आणि कपडे त्याच्यामुळे आतापर्यंत आहे तेच चालू आहे. आणि अं, हे बघा, म्हणजे मशीनमध्ये स्कोप आहे तर करिअर आहे तर <laughs> करिअर आहे बोललो मशीनमध्ये.
हा
आता तो आम या या वयात आबा तुमच्याकडे काय काय शिवायला येतं?
मी शिवायला जरी आलं तरी मशीन डाग नाही चांगला.
हां
मला कोपऱ्या येत्याल, बनेल येत्याल, पायजमा येत्याल, हे बाकीचं काय नाही आता.
हां हां अच्छा, मग एवढं हां
पण ती बी बिघडले म्हणून ना, बिघडले पण बांधून चिंजून कसं तरी चालवते.
हम्म.
बिघडले आता त्याला सामानच आणलं बाहेर.
अच्छा, पण एक मशीनचं हे किती कंपनी किती दमदार आहे बघा, एवढं वर्ष टिकतंय.
राजेश सासवडला मला ह्याच्यातून मिळालेले.
हां, राजेश कंपनी नाही, राजेश कंपनी.
हा राजेश.
आता कोणत्या कंपनीच्या येतात नवीन, त्या टिकतात का?
अहो ती काय दोनशे तीनशे रुपयाला मिळतात.
हां
आजचं लोखंड नुसतं ते एक चालत नाही.
हां
ही सासवडाहून आणलेले मला जिल्हा परिषदेतून टेलर झालो ना, म्हणून मला हे सासवड राजेश मशीन सा ह्याच्यातून हे मिळाली.
हां हां मि मिळाली होती.
हा
पण दमदार प्रोडक्ट आहे, चांगलं आहे, एवढं जबर चाललंय.
लय फळ.
आणि आता इलेक्ट्रिक तुम्ही नाही करून घेतलं आतापर्यंत, पायाने चाललंय सगळं.
हा काहीच नाही, त्या पायाने चालवलं आता बघ.
हम्म. बघा मेहनत आहे, स्ट्रगल आहे. आणि अं, गेले पन्नास साठ वर्ष मशीनवर चाललंय सगळं, अजूनही चाललंय आणि निरंतर. बघा आता शि ते आता ओवतायत तिथे. अरे बापरे, जप बघा ओवून घेतलंय त्यांनी.
अरे कवाशी आला तुम्ही? आणला आणलं
आपल्याला प्रॉब्लेम होईल ओवतानी, पण एवढा दृष्टी पण एवढी मजबूत आहे.
होय तुम्हाला शिव ह्याच्यातून सुई ववल का?
पहिली लोक जी दमदार खायची तेच तर बोलतोय.
हा
आमचा आता एवढ्या तरुणपणातच आम्हाला डोळ्याची नजर कमी झाली, तुम्ही एवढा बघताय, शिवताय.
एक्क्याण्णव वर्षात आता सुई वावली मी.
हां, हे खरंच तुम्ही तुमच्या काळात जे पदार्थ खाल्ले होते, जे घरचं जेवण खाल्लं होतं, तर त्याचा कुठेतरी परिणाम आहे.
नाही, गाया सहा गाया होत्या.
तर आम्हाला गाडी आणली होती का?
हां
आणि मग इकडे का नाही आला?
दूध दुभतं भरपूर खाल्लं, चिकन घरचं गायाचं
हां हां
आई गेली होय?
कोरं दूध,
हां
तूप
गेली.
वरती गेली.
घ- घरचं गावरान तूप गाय.
हां, गावरान तूप कमाल आहे गावरान तुपाची.
हा,
बघा, एक्क्याण्णव वर्ष आणि ऐंशी वर्ष अजूनही चालू आहे.
इकडे कशाला आला?
विधी विधी येईल ते नाही सगळे येईल.
अं, हे आजी आहे माझी, आजोबा आहेत आणि असं आहे. एक तुम्हाला दाखवायचं होतं, जी मशीन आहे या मशीनवर पूर्ण आयुष्य जगू शकतो माणूस, हे तुम्हाला दाखवायचं होतं.
तिकडे जा परत, इथं नका राहू. तिकडे जा चांगलं राहायला.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
विधी विधी आले का?
आता सांगी वांगी आहे का तुमच्या समक्ष सोयी वावली ना मी.
मग जायचं आता.
तीन दिवस इकडे जायचं.
हां, आमच्या समोरासमोर झाला, समोरासमोर ओवली तुम्ही.
हा हा, एक्क्याण्णव वर्षाचं वय आहे.
हम्म. हम्म. खरंच अं, असं कुठं पाहायला मिळत नाही.
मामाकडे नाही जात तुम्ही सगळे.
कोण?
आपल्या म्हातारपणी आपण काय असं नजर नजर कशी असते सांगता येत नाही. आपण अं, जुन्या काळातले लोक कशी हेल्दी होती तुम्हाला दाखवायचं होतं.
आयचा तुकडा येतोय, आपण कशाला जायचं दोघं खायला?
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि अं, असं तुमच्या माहितीमध्ये कोण असे असतील आजी आजोबा, नक्की कमेंट करून सांगा सांगा आपण नक्की भेट देऊ, त्यांना पण कव्हर करू.
डबा डबा येतोय दोन टायमाला मला. आता नाही राहत.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.